मोबाईलवर मेसेज आला, तुम्हाला PM किसानचे 2000 रुपये मिळणार आहेत, लिंकवर क्लिक करा. आणि एका शेतकऱ्यानं तेवढंच केलं आणि बँक खातं शून्य झालं. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याही मोबाईलवर PM किसानच्या नावाने लिंक आली असेल तर ही माहिती तुमचं आर्थिक नुकसान वाचवू शकते. नमस्कार, मी प्रतीक्षा पालवी ॲग्रिको मध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत PM किसान योजनेच्या नावाखाली चालणारी सायबर फसवणूक, खातं कसं रिकामं केलं जातं आणि त्यापासून बचावासाठी 5 अत्यंत महत्त्वपूर्ण टिप्स. सुरुवातीला समजून घेऊया PM KisanYojana काय आहे. प्रधानमंत्री KisanSammanNidhi योजना अंतर्गत देशातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. हे पैसे 3 हप्त्यामध्ये थेट बँक खात्यावर जमा होतात. 2025चा 20वा हप्ता जुलै महिन्यात येण्याची शक्यता आहे, म्हणून सध्या लाखो शेतकरी वाट पाहत आहेत. आता पाहूयात योजनेच्या नावाखाली सायबर फसवणूक कशी केली जाते. हेच लक्षात घेऊन सायबर गुन्हेगारांनी शेतकऱ्यांना फसवायला सुरुवात केली आहे. फसवणुकीचा फॉर्म्युला सुरुवातीला सांगते. मेसेज येतो, तुमचा हप्ता तयार आहे, या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक मोबाईलमध्ये malware, OTP, password, bank details चोरले जातात आणि अशा पद्धतीने खात्यातले पैसे गायब होतात. ही एक क्लिक टू हॅक पद्धत आहे. एक क्लिक म्हणजे सगळं संपतं. हो, आम्ही सांगतोय का? तर नाही, ही सत्य घटना आहे राजस्थानची. 28 जून रोजी जोधपूरमधील खेडापा गावातील एक तरुण त्याच्या व्हॉट्सअपवर प्रधानमंत्री किसान ऍपच्या नावाने एक लिंक आली. क्लिक केल्यावर त्याचा मोबाईल हॅक झाला आणि त्याच्या खात्यातून 2,75,000 रुपये गायब झाले. त्याने पोलिसांकडे तक्रार केली. सायबर सेलने खातं गोठवलं आणि 1,57,000 रुपये परत मिळाले. पण हे सगळ्यांना शक्य होईलच असं नाही. शेतकरी मित्रांनो, या 5 गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं खातं वाचू शकतं. नंबर 1, मोबाईलवर आलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. नंबर 2, आधार OTP bank details कोणालाही सांगू नका. नंबर 3, फक्त www.pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटचा वापर करा. नंबर 4, eKYC किंवा आधार लिंकिंग करताना CSC केंद्राचा वापर करा. नंबर 5, फसवणूक झाली तर सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 वर या सायबरवर तात्काळ तक्रार करा. मित्रांनो, एका चुकीमुळे मेहनतीची कमाई वाया जाऊ शकते. हा व्हिडिओ तुमच्या गावात व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेतकरी मंडळींपर्यंत शेअर करा. तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हप्ता मिळाला आहे का हे देखील नक्की कळवा. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी पालवी ॲग्रिको या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.